नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये या जान्हवीने या रेवाची चांगलीच जिरवलेली आहे. तिला खूप तोंडावर पाडलेलं आहे. खूप मूर्ख आणि बिनडोक समजणाऱ्या या जान्हवीनेच या रेवाची चांगली जिरवलेली आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की येणाऱ्या भागामध्ये ही रमा सगळ्या पदार्थांची तयारी रात्रीच करून ठेवते आणि झोपायला जाते. यानंतर दुसऱ्या दिवशी आल्यानंतर पाहते तर सगळ्या भाज्या आहेत तशाच किचन वट्ट्यावर असतात आणि ते पदार्थ गायब झालेले असतात. रेवा मुद्दाम येऊन आयाजीला सगळं सांगते की रमाने काहीच केलं नाही आणि खूप रमाला बोलत असते की आपलं आता ऑफिसमध्ये नाक कापलं जाईल म्हणून. यानंतर मग रमा जेव्हा फ्रीज खोलून बघते तेव्हा ते सगळे पदार्थ तिथं असतात आणि हे पाहून रेवाला खूप मोठा धक्का बसतो आणि ती जान्हवीच्या नावाने शिव्या घालायला लागते. खरं तर रेवाची मदत करण्याचं जान्हवीने नाटक केलेलं असतं. ती रमाचीच साथ देत असते आणि यानंतर रेवा याचा जाब विचारण्यासाठी जान्हवीकडे जाते तेव्हा ती मला काही माहीतच नाही, तू असं सांगितलं मी असंच केलं अशा पद्धतीचं टाळटाळ करून उडवाउडवीची उत्तरं देते. यामुळे ही रेवा प्रचंड चिडलेली आहे आणि पुन्हा एकदा ही रेवा तोंडावर पडलेली आहे. आणि आता खरंच ही जान्हवीसुद्धा नक्कीच सुधारलेली आहे आणि यामुळे आनंदसुद्धा खूप खुश आहे.